हॅलो, नमस्कार, मी Dipali Kharat तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही कुठे चाललेलो आहोत हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच आम्ही कुठे चाललो, तर ते तुम्हाला मी सांगते. आता आम्ही चाललो गावाकडे. बघा आता इथून पुढे ब्लॉग कसा कसा मी बनवते. पहिले जाणार आहोत आम्ही माझ्या आईच्या घरी, तिथून मग पुढे आम्ही निघणार आहोत ट्रेनकडे. तिथून निघालो आम्ही स्टेशनकडे.
सर, कुठे चाललो आपण? सर, हाय कर. इकडे बघ, हाय कर.
नंतर गाडी पार्क केली.
हा, तिकडे कर, हाय.
त्यानंतर आम्ही निघालो स्टेशनकडे.
हॅलो कर ना, इकडे बघ ना मम्मी.
त्यानंतर त्यांनी गाडी पार्क केली आणि आम्ही नंतर निघालो. नंतर थोडंसं शूट केला. स्टेशनमध्ये आलो आणि दुसऱ्या याच्यावर दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर गाडी होती, तर आम्ही वर चढलो, जिन्यावरून खाली उतरलो आणि गाडीची वाट बघत होतो. नंतर शौर्याने हाय केले. नंतर शौर्य आणि शौर्यचे पप्पा गाडीची वाट बघत पुढे गेले आणि ट्रेन येते का नाही ते बघितलं. त्यानंतर शौर्यही त्यांच्या मागे गेला, गाडी आली की नाही ते बघायला. गाडीच्या टायमावर गाडी आली. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि प्रवासाला निघालो. बाकीचं काही शूट करता आलं नाही. त्यानंतर आम्ही गावाकडे शूट करता आलं नाही, कारण की घरी गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि गावाकडे थोडंसं काम होतं, त्यामुळं आम्ही तिकडे निघालेलो होतो आणि देवाच्या दर्शनालाही जायचं होतं. घरी गेले, स्वयंपाक केला आणि त्यानंतर नैवेद्य घेऊन आम्ही शेतामध्ये निघालो. शेतामध्ये आमच्या महालक्ष्मी देवी आहे, तिथे नैवेद्य दाखवायचा होता. त्यामुळे आई आणि मी, शौर्य, शौर्याचे पप्पा, आम्ही सगळेजण निघालो. देवाच्या तिथे पोहोचलो आणि नंतर पूजा केली, दर्शन घेतलं, शेतामध्ये बघितलं, फोटोज वगैरे काढले.
अरे पडी ना, पाण्यात पडी ना.
त्यानंतर तिथून घरी निघालो.
घेतली बाहेर Catch catch.
नंतर 5 मुली जेवू घालायच्या होत्या, त्या जेवू घातल्या आणि त्यानंतर आम्ही जेवणं केले. आजचा व्लॉग इथे संपला. धन्यवाद.